मी इयत्ता चौथी बची विद्यार्थिनी आहे. मी एक ऐतिहासिक कथा सांगणार आहे. ती तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. माझ्या कथेचे नाव आहे गणपती आणि चंद्र. मित्रांनो, मी जी कथा तुम्हाला आज सांगणार आहे ती गणेश चतुर्थी दिवशी घडलेली आहे. म्हणजेच जेव्हा आपण गणपतीच्या घरामध्ये छान सजावट करून आगमन करतो त्या दिवशीची. गणपती आणि त्यांचे वाहन उंदीर मामा एकदा लाडू खायला गेलेत आणि त्यांनी पोट भरून लाडू खाल्लेत. आणि गणपती बाप्पा म्हणाले, लाडू तर किती मस्त आहेत, आज मजाच आली. आणि मग गणपती म्हणाले की मी पोट भरून लाडू खाल्ले, आता माझं पोट भरले आहे, मी अजून लाडू खाऊ शकत नाही. मग उंदीर मामा आणि गणपती बाप्पा घरी जाऊ लागले आणि उंदीर मामा गणपती बाप्पांना म्हणाले, अहो बाप्पा, तुमचे वजन तर खूप खूपच वाढले आहे. मग मी आता सरळ चालू शकत नाही. मग उंदीर मामा आणि गणपती बाप्पा जरा हळूहळू चालू लागले. तेव्हा वाटेत त्यांना साप दिसला, मोठा साप होता आणि उंदीर मामा त्या सापाला पाहून घाबरू लागले. मग उंदीर मामांच्या घाबरण्यामुळे गणपती बाप्पा खाली पडले. मग बाप्पा उंदराला म्हणाले, अरे उंदरा, मला तू खाली का पाडलेस? मग उंदीर मामा म्हणाले की अहो प्रभू, मी तुम्हाला मुद्दाम पाडले नाही. मग गणपती बाप्पा म्हणाले, असू दे, काही हरकत नाही, जाऊ दे. मग ते जाऊ लागले आणि गणपती आपल्या अंगावरील धूळ झटकत उठले आणि उंदरावर बसणार तोवर, उंदरावर बसणार तोवर आकाशातील चंद्र खदखदून हसू लागला. हा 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 असा जोर जोरात हसू लागला तो, जोर जोर जोरात हसू लागला. आणि गणपती बाप्पा म्हणाले की चंद्र, हसण्याचं बंद कर. पण चंद्र ऐकत नव्हता. हा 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 असा जोर जोरात मोठ्याने हसू लागला. आणि शेवटी गणपती बाप्पाने हातामध्ये कुऱ्हाड घेऊन चंद्राला मारले. चंद्राचा हसण्याचा आवाज बंद झाला आणि चंद्र ओरडू लागला, आ आ. मग गणपती बाप्पा चंद्राला म्हणाले, तुझा हसण्याचा आवाज कुठे गेला? मग देवांची चर्चा झाली की हा चंद्र कुठे गेला? प्रकाश अचानक त्याचा गेला कसा? मग प्रकाश अचानक गेला कसा? आणि खाली धरतीवर बघतो तर काय, गणपती रागाने लाले लाल झाले होते.
लाल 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 झाले होते. आणि ब्रह्मदेव म्हणाले की आपण ग गण गण म्हणजे गगन चंद्राने गणपतीची बहुतेक खोड काढली असणार. मग त्यांनी ठरवले की आपण गणपतींना खाली जाऊन शांत करू. मग सगळे देव खाली गेले आणि ब्रह्मदेवाने त्यांना कारण विचारले. मग गणपती म्हणाले की चंद्राला त्याच्या सौंदर्याचा खूप खूप गर्व आहे. असे म्हणून गणपती रागाने लाल लाल झाले होते. आणि परत ब्रह्मदेव म्हणाले की अहो प्रभू, त्या चंद्राला त्याच्या सौंदर्याचा प्रकाश परत द्या. आणि गणपती म्हणाले, माझे बोलणे अजून थांबले नाही. मग गणपती म्हणाले की मी त्याला शाप देतो की चंद्र हा नेहमी आकाराने कमी जास्त होईल आणि तो फक्त एकाच दिवशी पूर्ण गोलाकार दिसेल. मग आणि एके दिवशी तो कुणालाही दिसणार नाही. आणि आजच्या रात्री म्हणजेच गणेश चतुर्थी दिवशी जो कोणी चंद्राचे तोंड पाहिल त्याच्यावर खूप मोठा आळ येईल, तो माणसाने कधी केलाच नाही. असा गणपतीने चंद्राला शाप दिला आणि चंद्राने गणपतीची माफी मागितली आणि चंद्राला त्याची चूकही कळाली. एवढी बोलून मी माझी कथा संपवते. धन्यवाद.